आम्ही आहे ना कार्याला चाललो आणि मम्मीला माहित नाहीये. Welcome to the my vlog. Mummy येते आता, सुशांत आहे, मी आहे आणि साखर आहे. त्याला साखरेला फाट्यावरून घेणार आहे. पण मला माहितीच नाही आम्ही तिला घेऊन चाललोय तिकडे. ते काय माहिती काय रिॲक्ट करणार. तिला बोललो आपण चल जरा खोपोलीत जाऊन येऊयात. बघूया आता काय बोलते. काम आहे
खरंच घाटात मग अरे मला चढता येईल का?
घाटात नाही चाललो आपण, एकविराला चाललोय. चल चढू. सो गाईज आम्ही आता लोणावळ्यात पोहोचलोय. थोडी ट्रॅफिक आहे, मम्मी थोडी हेच झाली. ऐकलं असेल तुम्ही, मला चढल का?
तुझे प्रेमाची लो मी खतोल्याचा,
आणि आता बसले, आता नीट आहे, आता काय नाही. साखरे पण आलाय सोबत आता, मग कशी झालं म्हणजे डायरेक्ट लोणावळ्यात आल्यावर आम्ही शूट चालू केलं, कारण की जरा गाडी चालवत होतो, थोडं ट्रॅफिक टाईप होतं, त्यामुळे जास्त शूट करता आलं नाही.
मी हाय आग्र्याचा आयलू आई तुझे दारा, आयलू आई तुझे दारा,
बघा हळूहळू पुढे भेटत. कार्लात पोहोचलोय, आतमध्ये आलो एंटर करून.
तुझे नावाचा शो आयले पालखीला जो.
आणि मम्मीचा उपवास आहे त्यामुळे मी लस्सी घेतली मम्मीसाठी, पण अजून तिला केलीच नाही तिने, कारण ग्लास नव्हता कोणाचा, ग्लास घेतला इथे येईन ते आता.
आयलू आई तुझे दारा, आयलू आई तुझे दारा, आई तुझे दारा, आई तुझे दारा.
काय आलं?
जवा हिरवा शालू तू नेसून शिकारले गडाला निघशील गो.
अजून एक ग्लास घेत होतो का तो? पाच रुपयाचा, अडीच रुपये परत घ्यायचे ना.
जवा एक दिवसाची पाहुनी माऊले पालखीन बसशील गो. आईचा दर्शन घेवाला तुझे दर्शनाची आई लागली घाई, तुझे भेटी शिवाय आज करमत नाही. आई निघालू कारल्याला न एक विराईचा उदो उदो बोला. आई माऊलीचा उदो उदो बोला. एक विराईचा उदो उदो बोला.
मंगळवार आहे, वट पौर्णिमेचा दिवस, आणि मम्मीला डायरेक्टली आम्ही घेऊन आलोय. पार्किंग पार्क केली गाडी, आता वरती येऊन हाफ वे येऊन आता आम्ही उतरून चाललोय. पार्किंगला थोडी मस्ती मचाण झालं, पण ठीक आहे, चलताय.
आई माऊलीचा उदो उदो बोला. हे बेगीनशी चाललो कारल्याला, पालखी दिसली रस्त्या.
पाच पायरी तिथं आलो, मी आता दर्शनाला गेले, दोघं दर्शन घेऊन आले, आता आम्ही चाललो आतमध्ये.
माझे एकविरा माऊलीची, माझे कारल्याचे माऊलीची, माझे एकविरा माऊलीची, माझे कारल्याचे माऊलीची.
खूप छान वाटते, खूप दिवसानंतर आलोय त्यात. खूप मस्त वाटतंय आईच्या दरबारात येऊन.
बेगीनशी चाललो कारल्याला, आलो की दिसली रस्त्याला माझी एकविरा माऊलीची, माझे कारल्याचे माऊलीची.
मम्मी सोबतच आहे. काय
मम्मीची ताकद नाही बोलायची, <laughs> दम लागलाय.
मम्मीला दम लागला, मम्मी ताकद नाही बोलायची. आता तर सुरुवात झाली, तरी त्या अर्धी गाडी आणली आपण
होती
हा ना,
वरती.
सजलेली, एकविरा पालखीन बसलेली.
नेईल नेईल देवी नेईल. सर्वांना करेल मदत.
वाट लागली आहे मम्मी, नॉनस्टॉप चढ झाली आहे.
खंडाले घाटान मिरवीत पालखीन चालली,
थांबली का? चल नेल तेवढी नेल म्हणते आई, नेल तेवढी नेल.
हलत डुलत एकविराईचा उदो उदो बोला, आई माऊलीचा उदो उदो बोला, एकविराईचा
आता दमली, फुल नॉनस्टॉप चढत आली, आता दमली वाटतं. चालूच आहे. नॉनस्टॉप चढत आली हा पण ती.
आणि
आता राहिलं थोडंसंच राहिलं. आणली, आली नाही बोलते, आणली आईने.
इच्छा होती माझी, मग अचानक आलो ना.
मग
हे माली आईले हार गुंपाला, सोनाराने सोना घरविला, सुतार
नवरात्रीमध्ये दोघांनी यायचो आम्ही, तुला पण घेऊन आलो मी लहान असताना. दर नवरात्रीमध्ये यायचो किती वर्ष आले आताच नाही.
हो, दर नवरात्री आठवत आहे ना मला ते. भाई तू मी रमाकांत दादा वगैरे आपल्या वरती आल्यावर भेटायचा.
आपल्याला कसं मग सकाळी सहाची गाडी पकडून बस पकडून यायचं आणि यायचं.
आप्पा, रमाकांत दादा. आता पोरं मोठी झाली, पोरं घेऊन यायला लागली.
पोरं घेऊन यायचं.
चालत आईच्या दर्शनाला. काय
विनाश शिंदे नाराज नाही गंडवाला.
हा ना, काय बोलायचं, गंडवतात.
लोक श्रद्धेने येतात नाही, गंडवतात.
काय बोलायचं आता. उद्या शूट कर, शूट कर.
मग मी नॉनस्टॉप आली, अजून बसली पण ना ती, फुल नॉनस्टॉप आली आहे.
सैताचे गोसनाला आई येईन तुझे पालखीला, सुखी तू ठेव माझे घराला, हेच मागणं माऊली तुला.
हो पाच पांडवांची बाई न आई माझी मोठे बायांचा मान तुला. मातैवारा एक विरायचा आईचा उदो उदो बोला.
अजून पोस्टर नाही झाली स्टोरी. काय म्हणायचं काय म्हणायचं न थांबता डायरेक्ट वरती चढत आलेस.
काय माहिती देवीने आणलं, मी नाही आले.
आई माझी सत्वाची कारल्याची एकविरा माऊली गो. आई माझी सत्वाची कारल्याची एकविरा माऊली.
खूप वर्ष झाले मी यांना इथेच बघतोय. ते सगळे खूप अगदी खूप वर्ष झाले. तुला अजून काय सुचलं?
मनातली इच्छा पूर्ण, मातोश्री इच्छा पूर्ण कर.
हा राईट आहे. आये ऐलो आई तो शूट करून देणार नाही, तो मागून शूट कर पटकन थोडासा. हा काय हा हा सिक्स्टी पी सेट करून दे झाला.
दिव्य तुझे रूप आई, भव्य तुझे तेज ग, मायेची तू धार आई, शक्ती तू वरदान ग.
संकटाला वार करी तूच जननी मायगा.
आई एकवीरा, आई एकवीरा, आई एकवीरा, आई एकवीरा.
आई एकवीरा, आई एकवीरा, आई एकवीरा, आई एकवीरा.
लेणी आहे इथं, आम्ही आज जात नाहीयेत, एकदा फिरून आलेलो आहेत.
बाहेरूनच दाखवतो तुम्हाला थोडंफार कोरीव काम. इथे आतमध्ये जाऊन आम्ही कॉईन उडवायचो पहिले. इथे तुम्हाला दिसतंय ना तो त्याच्यावरती. काय
आज जागर तुझा आई ग, भरला गोंधळ तुझ्या ठाई ग.
झालं दर्शन निघालो. अरे हो हळू पडली. झालं दर्शन, निघालो आम्ही आता खाली जायला. लागलं रे वाटतं तिच्या. मस्त आता गार वारा सुटत चाललाय. संध्याकाळचे चारला पाच कमी आहेत, चार वाजायला पाच मिनिटं कमी आहेत. आता दम लागलाय म्हणते.
मला नाही वाईट, मला वाटलं,
अच्छा त्यांना का? तुला कसं वाटलं?
मला छान वाटलं, एकदम मन समाधान झालं.
मन समाधान झालं.
आज जागर
अचानक प्लॅन.
अचानक जरा माझ्या मनामध्ये होतं कधी नाही आणली ना.
हा खोपोली सांगितलं नाही आम्ही इकडे.
हा, अचानक आणली, बरं वाटलं, छान वाटलं, छान देवीने आणली.
पण कसं वाटलं अचानक भयानक? बरं वाटलं ना? देवाने आणली खरंच, आईने आणली, आईने आणली, आली. इकडे आम्ही ओटे घेतले पहिल्याच दुकानात जवळच्या इकडच्या. आता मी चपला बुटा घालतो आणि निघताव.
तूच भक्ती तूच
चला आमच्या संग.
ज्योत
हा मी आलो चप्पल घेऊन. पैसे दिलेत आपण, राहू दे म्हणते तो घेईल. चप्पल आणली मस्त. ते आतमध्ये पूजा घेऊन त्याला टुरूला. खरंच असा साथीदार हवा लाईफ मध्ये. काय मम्मी? मी रेकॉर्ड केला, मी टाकणार आहे ब्लॉग मध्ये. आलं दर्शन वगैरे. आता आम्ही आलो एक गाडीत डायरेक्ट बसतो आता आणि निघतो, कारण की परत घरी जाऊन मम्मीला थोडं कामं पण आहेत, त्यामुळे आम्ही फटाफट निघालो. फटाफट झालं सगळं, जास्त काही नाहीये ब्लॉग मध्ये. पण बघा जाताना पण काही खाल्लं पण नाही ऍक्च्युली आम्ही. खूप भूक लागली आहे तरी पण आता बघूयात खाऊयात. चला रे, तिकडून नाही निघणार.
रिक्षावाला बघ रायडर, बाबा बाबा कसला आलता तो.
या रस्त्यावर ना गाडी चुकीचं आहे का?
खूप चुकीचं आहे मम्मी ते.
अपघात नाही, टर्न आहेत ना.
गाडी पुढे घेतच आपण ते घेतच नाही, मग गाडी काय करायची माणसाने?
मग उतरवणार.
ओ बाळा.
येड काय भाऊ बोलू त्याला सांग सांग तू काय कुठपर्यंत आता पप्पीच घ्यायला आलता डायरेक्ट आपली.
बाबू पप्पी घेतो.
बहिरेगाव मंदिरात आला आता उतरून उलटा काम दर्शन इथलं पण. आता एका मस्त मंदिरात नाही तुम्हाला अधिकाऱ्यांची धर्मशाळा आहे तरुण मंडळ, आणि इथे एक मंदिर आहे आणखीन एक आई एकवीरचा. मला हे माझ्या एका दिदीने दाखवलं होतं, आम्ही मागे एकदा आलतो तेव्हा.
आज जागर तुझा आई ग भरला.
मी आता थांबलोय साठे मिसळ, त्या हिशोबाने आम्ही इथं चालतो साठे मिसळला. मम्मीचा तो उपवास आहे, मम्मी काय खाणार आहे, मम्मी फक्त चहा पिईल वाटतंय.
त्याच
भूक लागली आम्हाला त्यामुळे आलो आम्ही.
कल जाईल वाले की कल जाईल वाले की
ऑर्डर वगैरे केल्या त्या मिसळ, तीन मिसळ ऑर्डर केल्या आणि मम्मीला चहा मागवला. मम्मी म्हणते चहा नको, सुधी ताक मागवलाय. पहिले मिसळ, मम्मीचा ताक पण आला, मम्मीने सुरुवात पण केली पाहिजे. घ्या चला करा सुरुवात, देवांच्या नावा घ्या. आता झालंय खाऊन वगैरे, परत निघाला जायला. हा थेट घरी. सॉरी चॉकलेट खातोय, बाकी काय नाही. बसा. लोणावळा ब्लॉग मध्ये पहिला पाऊस आणि लोणावळा, त्यात किती ह्या एरियात धुक्का होता आणि आता फुल ऊन पडलंय. संध्याकाळी साडेपाच व्हायला आलेत. म्हणजे कसं हे असतं ना वातावरण, एक दिवस असं एक दिवस तसं फुल. या पॉईंटचे काही टाइमला शॉर्ट बघितले असेल तर मी काहीच
मोबाईल इथं दरवाजा.
सो गाईज, इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर आपला ब्लॉगला लाईक करा, व्हिडिओ आवडले असेल तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कसं वाटलं तर सांगा कमेंटमध्ये ब्लॉग. आणि आज मम्मी चालली आहे, हा सेकंड डे आहे, काल गेलो होतो आम्ही एकविरेला आणि आज मम्मी बाहेर चालली आहे थोड्या. सो आम्ही ते ब्लॉग एंड करतोय. काय बोलायचं आहे का?
काय नाही.
आता नेक्स्ट कुठे जायचं
जेजुरीला.
बघूयात, जाता येते का आणि ब्लॉग येतोय का तुम्हाला जेजुरीचा. परत एकदा माझा पहिला ब्लॉग जेजुरीचा होता, नसेल बघितलं तर बघा.
हा.
शी is busy. चला, thank you.